माझं नाव वैभव आहे. मुंबईत एका बी पी ओमध्ये काम करतो. ही गोष्ट साधारण सात वर्षापूर्वीची आहे. एक असा अनुभव ज्याने माझं आयुष्य बदलून टाकलं. त्या रात्री मी बोरिवली फास्ट लोकल पकडली होती. ट्रेन चर्नी रोड स्टेशनवर थांबली. तिथून एक तरुणी चढली. वय असेल तिचं लेट ट्वेंटीज. ती माझ्या बाजूला येऊन बसली. शांत, जरा जास्तच शांत. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच थकवा होता. मी गप्पा मारत होतो माझ्या दोन मित्रांशी. ते हसत होते, पण मी मध्येच थोडा थांबलो आणि त्या मुलीकडे पुन्हा एकदा पाहिलं. ती मुलगी एकटक माझ्याकडेच पाहत होती. थोड्याच वेळात ट्रेनने माहीम खाडी पूल गाठला. त्या क्षणी ती मुलगी अचानक उठली, दरवाजाजवळ गेली, थांबली आणि वळून मला पाहिलं. माझ्या अंगावर शहारा आला. आणि मग तिने त्या चालत्या ट्रेनमधून थेट उडी मारली, थेट पाण्यात. मी किंचाळलो, उडी मारली तिने, उडी मारली. मात्र माझे मित्र घाबरले, पण लगेच एका मित्राने मला थांबवलं. कोण उडी मारली वैभव? डब्यात तर आपण तिघंच आहोत ना? मी गोंधळलो. अरे ती ही माझ्या बाजूला जी बसली होती ना, तिने आता उडी मारली, तुम्ही पाहिलं नाहीत का? पण त्यांच्या चेहऱ्यावर फक्त एकच भावना होती, गोंधळ. त्यांना ती दिसलीच नव्हती. मी डब्याच्या मागे गेलो, सीट तपासली. कुठेही तिचं काही अस्तित्व नव्हतं. ना बॅग, ना पायांचे ठसे, ना काही. माझे मित्र अजूनही म्हणत होते, वैभव, तू ठीक आहेस ना? दोन आठवड्यांनी एका मित्रासोबत एका ओळखीच्या व्यक्तीच्या घरी गेलो. भिंतीवर हार घातलेला फोटो दिसला आणि मला धक्काच बसला. तीच होती, तीच मुलगी, तोच चेहरा, तेच डोळे. माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. घरातल्या व्यक्तीने सांगितलं, ती माझी बहीण होती. चार वर्षापूर्वी माहीम पुलावरून तिने उडी मारली. तिचं शरीर कधी सापडलंच नाही. त्या रात्री मला झोपच लागली नाही. आणि जेव्हा डोळा लागला, पुन्हा तो पूल, ती ट्रेन आणि ती मुलगी. पण यावेळी ती मुलगी माझ्याशी बोलत होती. ती म्हटली, फक्त तू पाहिलंयस, तू विसरू नकोस. माझे मित्र अजूनही म्हणतात, त्या रात्री डब्यात कोणीच नव्हतं. पण मला माहिती आहे, मी तिचा चेहरा पाहिला, तिची ती नजर अनुभवलेली. ती आता प्रत्येक रात्री परतते माझ्यासाठी, कारण मला ती दिसते, फक्त मलाच.
आजही जेव्हा मी ट्रेनमध्ये माहीम पूल पार करतो, मी डोळे मिटतो, कारण कधीकधी दरवाजाजवळ मला ती उभी दिसते. जणू म्हणते, पुन्हा बघ, पुन्हा विसरू नकोस. शेवटी एकच प्रश्न, तुम्ही कधी कोणाला पाहिलं आहेत का, ज्यांना इतर कोणी कधी पाहिलंच नाही? तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला जर तुमचा अनुभव पण शेअर करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही त्वरित तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. Thank you.